नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो आहे तर मालेगाव वारंगी येथील श्री वानखेडे साहेब यांच्या शेतामध्ये. तर यांनी आपल्या पद्धतीनं तीन एकर क्षेत्रावर हळद या पिकाची लागवड केलेली आहे. त्यांचे मॅनेजर आहेत आपल्याकडं, सगळं जे शेतीचं काम पाहतात ते गजानन बळी. रामराम साहेब.
राम राम.
हा, आपल्या या हळदीला आपण काय काय आणि कसं कसं वापरलं आहे पहिल्यापासून अं, सांगा लोकांना, आणि त्याचे रिझल्ट कसे आलेत, काय आहे, तुमचं नाव सांगा.
तर रिझल्ट तर एकदम, माझं नाव गजानन बाबुराव बळी, राहणार मालेगाव. तर रिझल्ट तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकदम चांगले आलेले आहे.
आपण बीज प्रक्रियापासून याला केलं आहे सगळं सुरुवातीपासून
सुरुवाती हो हो सुरुवातीपासून साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणेच घेतलेले आहे आपण
ट्रीटमेंट. आणि अं, तीन ट्रीटमेंट झाल्या आपल्या आतापर्यंत आणि दोन अं, दोन तीन फवारण्या झाल्या.
हो, तीन झाल्या. तीन फवारण्या झाल्या, तीन ट्रीटमेंट ड्रिपनं औषधी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सोडलेली आहे.
बरं, सोडतो. आणि इतर आता तुमच्या बघा, बघू शकता तुम्ही, हे हळदीचा प्लॉट आहे. आणि इतर मी तुमच्या या भागामध्ये हळद आहेत तर लोकांचं काय चर्चा आहे, काय म्हणतात लोक?
त्याच्या इथले तर लोक म्हणतात बा हे तुम्ही कोणती औषधी टाकली, काय टाकली. बाजूचे जे दरसाल पेरतात लावतात का नाही, त्याला असं वाटलंच नाही प्लॉट बसून म्हणून.
बरोबर.
आपला पहिलंच वर्ष होत आहे समजा हे.
हां, आणि आपण बघू शकता या झा पानाची रुंदी पण तुम्ही अं, झाडाची एक इंचीचं अंतर आहे आणि प्रत्येक ठिकाणी इथं कुठंही कंदसड वगैरे नाही आणि पिवळं एकही झाड नाही.
रुंदी एकदम एक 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 हां
कारण अं, आपण neem oil, agri hundred, agri plant protector, agri humic असे सगळे प्रकारचे प्रॉडक्ट आपण दिलेले आहेत.
पिवळं तर नाहीच आहे झाड.
तर तुम्ही बघू शकता त्याचे बुंद्याची साईज पण कसा बुंदा झाला ते दाखवा शेतकऱ्यांना थोडा.
अठरा एक एकोणावीस एकोणावीस खत दिलेले आहे.
अं, आणि फुटवे पण आहेत.
बारा एकसष्टचं खत वापर.
बारा एकसष्ट दिलं आहे, एकोणीस एकोणीस दिलं आहे आणि आता आपल्याला तेरा चाळीस तेरा आणि पुढची ट्रीटमेंट आपण करणार आहेत. इतर कोणतीही माहिती लागत असल्यास तुम्ही कॉल करू शकता. prakash ghuge, सत्त्याण्णव पासष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर ब्याण्णव. धन्यवाद.